श्री महालक्ष्मी व्रत कथा महात्म्य पूजाविधी. गुरुवारचे करायचे श्री महालक्ष्मी व्रत. श्री महालक्ष्मी व्रत करण्यासाठी मार्गदर्शन. हे व्रत सुख, शांती, धन संपत्ती व श्री लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी करावयाचे आहे. व्रत करणारे स्त्री पुरुष शरीराने व मनाने स्वच्छ व आनंदी असावेत. ह्या व्रताला कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी सुरुवात करता येईल. दर गुरुवारी महालक्ष्मी व्रत पूजाविधी करावे. महालक्ष्मी व्रताची कथा व महात्म्य वाचावे. अशा प्रकारे 8 गुरुवार हे व्रत आचरून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. तसेच हे व्रत वर्षभरही करता येते. वर्षभर दर गुरुवारी आपल्या कुलदेवतेसमोर किंवा देवीच्या छायाचित्रासमोर बसून श्री महालक्ष्मी व्रत कथा व महात्म्य याचे वाचन करावे. व्रताचे उद्यापनाच्या दिवशी 8 सुवासिनींना किंवा 8 कुमारिकांना घरी बोलवावे. प्रत्येकीला पाटावर किंवा आसनावर बसून ती व्यक्ती महालक्ष्मी स्वरूप समजून तिला हळद कुंकू लावावे. पूजा व आरती संपल्यावर प्रसाद म्हणून फळ आणि या पोथीची एक प्रत प्रत्येकाला द्यावी व नमस्कार करावे. हेच या व्रताचे उद्यापन. पुरुषांनाही हे व्रत करता येईल. त्यांनीही महालक्ष्मी महात्म्य व कथा वाचावी आणि उद्यापनाच्या वेळी स्त्रियांच्या किंवा कुमारिकांच्या हातावर हळद कुंकू वाहून सुवासिक फूल द्यावे, एक पोथी द्यावी व त्यांना देवीस्वरूप समजून नमस्कार करावा. मार्गशीर्ष 4 किंवा 5 गुरुवार आल्यास पहिल्या गुरुवारी हे व्रत सुरू करून चौथ्या किंवा पाचव्या गुरुवारी अमावास्या असली तरीही व्रताचे उद्यापन करावे.
पेपर.